अमरावती जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक झाल्यावर वाढली धूमधाम माजी खासदार बीजेपी नेता नवनीत रवी राणा यांनी केले अमरावती जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष खासदार बळवंत वानखेडे यांना आव्हान बॅलेट पेपरवरच इलेक्शन होऊ द्या असे चॅलेंज केले तर दुसरीकडे खासदार बळवंत वानखेडे यांनी स्वीकारले माजी खासदार नवनीत राणा यांचे आव्हान का राजीनामा देते डिझाईन देते और हो जाने एक बार पेपर पे मुझे तो बहुत हसी आती है कि जब लोकसभा में उनके हाथ में मेजोरिटी से लोकसभा की सीटें गई तब ईवीएम बड़ा अच्छा लगता था पर आज जब महाराष्ट्र की जनता ने एक तरफा निकाल महायुति के बाजू में दिया है तो आज उन्हें ईवीएम पसंद नहीं आ रहा है तो मुझे लगता है हमारे अमरावती क्षेत्र का एक बार बैलेट तो हो जाए राजीनामा दीजिए हम तैयार में भारतीय जनता पार्टी का विश्व नेता राष्ट्रीय नेता आदरणीय नवनीत जिराणा यांनी मला जे आज चॅलेंज दिलं की मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवा हे चॅलेंज हे त्यांचं जे आव्हान आहे ते मी स्वीकारलेलं आहे त्यांना नम्र विनंती एकच की त्यांनी जे मला आव्हान केलं त्याबाबत निवडणूक आयोगाकडून तसं मला लेखीपत्र द्यावं की येणारी लोकसभेची निवडणूक जी आहे पोटनिवडणूक ही बॅलेट पेपरवर घेण्यात येईल हे फक्त त्यांनी लेखी आणून द्यावं आणि त्यांनी ज्यावेळेस म्हटलं म्हणजे नवनीत राणे राणाजींनी ज्यावेळेस म्हटलं म्हटलं आज उद्या परवा केव्हाही कितीही वाजता तो राजीनामा मी देण्यास तयार आहे त्यांचं आव्हान मी पूर्णतः स्वीकारलं फक्त जे मी माझी अट सांगितली ती एकच अट की त्यांनी निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर निवडून निवडणुका घेऊ الصفه التمراه اللي